नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाराज तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या सात डिसेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या सात डिसेंबरला जी संकष्टी चतुर्थी येणार आहे तर ती वर्षातील शेवटची चतुर्थी तिथी असणार आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातील डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, म्हणून ही चतुर्थी देखील खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी तिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या चतुर्थीला अकोरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर या दिवशी व्रत करून गणेशांची पूजा केल्याने त्याची आपल्याला खूप चांगले फळ मिळते. तर बघा, गणपती बाप्पांना संकट, दुःख, अडचणी दूर करणारी देवता म्हणून ओळखले जाते आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटही दूर होतात आणि वर्षभर कोणतेही संकट, अडचणी, अडथळे आपल्यावरती येत नाहीत. तसेच हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते, धनलाभ होतो, सर्व आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु सकाळीच आणा घरात या झाडाचे एक पान, शत्रुत्व जे आहे ते नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल आणि तुमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी दूर होऊन तुमची कठीणातील कठीण जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. तर कोणत्या झाडाचे पान आणायचं, त्या पानाचे काय करायचे, या झाडाबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला चतुर्थीला करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला एका झाडाचे पान जे आहे ते घरामध्ये आणायचं आहे. या झाडामध्ये साक्षात श्री गणेश वास करत असतात आणि चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी पृथ्वीवरती जे गणेश तत्व आहे ते एक हजार पटीने कार्यरत असते आणि म्हणून आपण या दिवशी ज्या काही सेवा करतो, उपाय करतो तर त्या खूप प्रभावी ठरतात. त्या सेवेचं, उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच हा उपाय देखील आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असो, धनप्राप्तीबद्दल असो किंवा मग मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, पतीच्या प्रगतीबद्दल असेल, शारीरिक, मानसिक अशी कोणतीही इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो, परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतील काही ग्रह जे असतात ते कमकुवत असतात तर तेव्हा आपल्या प्रश्न प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि बघा, विशिष्ट तिथीवर आपण जर काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या कुंडलीतील ग्रह मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत असतं आणि म्हणून या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रूमुळे तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येत असतील, तुमची प्रगती थांबली असेल, तुम्हाला सतत तो त्रास देत असेल, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल, तर असा कोणताही शत्रू या उपायाने पूर्णपणे नष्ट होतो. तसेच बघा, हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात. श्री गणेशांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध होतं, पवित्र होतं. आणि
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम तुम्हाला सूर्याला जल परिधान करायचं आहे, कारण ही चतुर्थी रविवारी आलेली आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. म्हणून सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचं. यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची, गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता.
धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे सांगितलेली आहेत की ज्याच्यामध्ये दैवी शक्ती वास करतात.
वास्तुमध्ये.
त्या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथीवरती त्या झाडासंबंधी आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. तसेच एक आपल्याला दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून असं म्हटलं जातं की आपण मनोभावे गणपती बाप्पांना लाल फुलं अर्पण केलं तर आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होते. कारण बघा, गणपती बाप्पा हे जास्वंदाच्या फुलावरती विराजमान आहेत आणि म्हणून हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. या फुलासोबतच या झाडाचं पान देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला या झाडाच्या पानासंबंधी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं. पान घेताना ज्या झाडाचं बघा, ज्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात त्याच झाडाचं पान घ्यायचं. त्यासोबतच एक काडी घ्यायची आणि हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आणि कुंकवाचा थोडासा गंध तयार करायचा. त्यानंतर बघा, देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर त्या झाडाच्या काडीने, जास्वंदाच्या झाडाच्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा जी आहे ती कुंकवाने लिहायची आहे. इच्छा लिहिताना तुम्हाला सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचं आणि यानंतर मधोमध तुमची इच्छा जी आहे ती लिहायची. मग ती इच्छा धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा इतर कोणतीही इच्छा असेल तर ती तुम्हाला एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. आणि यानंतर पुन्हा त्याखालीसुद्धा एक स्वस्तिक काढायचं. म्हणजे पानाच्या वरच्या टोकाला आणि खालच्या टोकाला दोन स्वस्तिक काढून मधोमध आपल्याला ती इच्छा लिहायची. यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवताना या पानाचा देठ देवांकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचं. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची. त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, कारण सुपारी ही श्री गणेशांचं प्रतीक आहे. सुपारी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर एकवीस दुर्वा घ्यायच्या, एकवीस दुर्वांची एक जुडी बनवायची आणि यानंतर या दुर्वांना थोडंसं तूप थूप लावायचं आणि या तुम्हाला पानावरती ठेवायच्या. त्यानंतर सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करायचा. यानंतर तुम्ही हात जोडून आपली मनोमन जी इच्छा आहे तर ती व्यक्त करायची.
आणि ती पूर्ण करण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच ठेवायचं आणि देवघरामध्ये दिवा देखील संपूर्ण दिवस तेवत राहील एवढं तेल घालायचं आणि त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर ते पान तिथून उचलायचं. त्या पानावरती असणारी सुपारी, दुर्वा, त्याचबरोबर जे तांदळावरती जे पान ठेवलं होतं त्यातील एकवीस अखंड तांदूळ काढायचे आणि ते त्या पानावरती ठेवायचे आणि एक दोरा घेऊन या सर्व वस्तू तुम्हाला पा पूर्णपणे पान बांधून घ्यायचं आणि ते पान गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचं. जिथे मंदिर असेल तिथे जायचं आणि तिथे हे पान जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा जी काही मनामध्ये इच्छा आहे ती व्यक्त करायची. तसेच तुम्ही जाताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील न्यायचा किंवा जर घरी तुम्ही बाप्पांना घरी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला असेल तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय उद्या चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा, याचे तुम्हाला नक्की शुभलाभ मिळतील. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.